आठ डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदी घातली गेली. त्याआधी डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पाच ते साडेपाच हजार रुपये क्विंटल असा दर उन्हाळ कांद्याला मिळत होता. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अच्छे दिन आल्याचा काही काळ आनंद द्विगुणित झाला होता. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद अल्पकाळ टिकला असून सात डिसेंबर रोजी रात्री उशिरा केंद्र सरकारने शहरी ग्राहकांचा हित डोळ्यासमोर ठेवून त्यांना अल्प दरात कांदा उपलब्ध करून देण्यासाठी कांद्यावर तात्काळ निर्बंध लादले गेले. त्यामुळे रातोरात कांद्याचे भाव कोसळले. त्याचा परिणाम डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पाच साडेपाच हजार रुपये क्विंटलने विकलेला कांदा पंधरा दिवसांच्या अंतराने शंभर एक हजार ते दीड हजार रुपये भावाने विकण्याची वेळ सटाणा येथील कांदा उत्पादक शेतकरी संजय सोनवणे यांच्यावर आली. उन्हाळी कांद्याचे आयुर्मान संपल्याने त्याला कोंब फुटून तो खराब होत आहे. सध्या प्रचंड थंडी असल्याने त्याचा परिणाम साठवणूक केलेल्या कांद्यांवर होऊन त्याला कोंब फुटण्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव यांनी म्हटले. नुकतेच त्यांनी सटाणा येथील अजमेर सौंदाणे शिवारातील कांदा उत्पादक शेतकरी संजय सोनवणे यांच्या शेतातील चाळीत साठवलेल्या जुन्या उन्हाळी कांद्याची पाहणी केली असता त्यांना सर्वत्र निर्यातक्षम कांद्यांना हिरवे कोंब फुटण्याचे आढळून आले आहे. शासनाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसत तात्काळ निर्यातबंदी मागे घेऊन शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना कांदा विक्रीसाठी नियंत्रणमुक्त करावे, असेही कुबेर जाधव यांनी सांगितले आहे.
आपण ज्या चाळीत उभे आहोत त्या चाळीतील कोंब फुटलेले कांदे आपल्यासमोर आहेत. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पाच साडेपाच हजार रुपयांनी जाणारा उन्हाळी कांदा सात आठ तारखेला रात्री निर्यातबंदी जाहीर केली आणि कांद्याचे भाव पाच हजारावरनं डायरेक्ट पंधराशे ते दोन हजार रुपयावर आले. आणि आजची अवस्था, चाळीतील कांदा सडतोय, त्याला कोंब फुटले आहेत आणि जे भाव आहेत ते हजार पंधराशे रुपये दोन हजार रुपयावर खाली आले. ज्या शेतकऱ्यांना आशा होत्या, शेतकऱ्यावर थोडासा पाच साडेपाच हजार रुपये कांदा जातो म्हटल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो या केंद्र सरकारने हिरावून घेतला. माझी केंद्र सरकारला विनंती आहे की त्यांनी तात्काळ कांदा निर्यात बंदी मागे घेऊन शेतकरी आणि व्यापाऱ्यांना नियंत्रणमुक्त करावं अशी मी मागणी करत आहे.